बैल. अरे गौरव का काय शर्तीनं आलं तर गरम व्हायला लागला लगेच नाही दिव. स्वागत आहे. आता मी चाललो शर्तीनं. शर्तीनं आलोय चाल टेम्पोन, मी चाललो गाडीवर उन्हान. चला लेकरा भरला, आता मी जातो शर्तीना, डायरेक्ट अड्ड्यान भेटतो. चला काही बाय बाय बोला रे. बाय बाय नाही, अड्ड्यान अड्ड्यान. गाईज अड्ड्यान आलो ना, देसाईचा मुन्या दिसतो आपल्याला. आज अख्खी कल्याण डोंबिवलीची पण बैलाला निकडं.
नमो बैलाचा मालक.
काय रे बाबू, बैलाचं नाव काय? बैलाचं नाव सोन्या.
बैलाचं नाव काय बोल ना. तो कांचा.
नमुना सोन्या. चला आता दुसरा एवढा गरम झाला ना लगेच इथं काही पण नाही, खदान पण नाही. हे बघ कसं अंड होता, लगेच थंड, लगेच इथे शर्ती साईडला. आज पब्लिक फुल आहे आणि कल्याण डोंबिवलीची पण बैलाला पीठ. आज शर्ती वगैरे लय मजा येईल. कुंदन, मैदानाचं नाव काय? मैदानाचं नाव धामणगावचा खड्ड्यान. आज फीट बैलात, आज कल्याण डोंबिवलीची पण बैला आल्या. शार का काय शर्तीनं आलं तर गरम व्हायला लागला लगेच नाही दिव. तुम्हाला बोलले ना मी, गरम झालं तर टेन्शन नाही, लगेच नाही खाता नाही साईडला. मी नदी बोललो सॉरी पण. आणि कडक उन्हान पण पीठ गर्दी आहे. तर पीठ पब्लिक आहे बैलाच्या माग.
गाई आज कुंदनची होली आहे, धुलिवंदन आहे आज, धुलिवंदन आहे आज कुंदनची.
धुलिवंदन वलीने लास्ट पर्यंत दिसत होती. तुम्ही बघू शकता रईस बैल काय दिसतो बाबा. आवऱ्या रागाम बघत डायरेक्ट. रईस बैल रईसच आहे. चला आपण जाऊ. वाघ सारखा दिसतो.
पांडे काका कडावला नाही गेला, धामणगावला आले जवळच्या जवळ.
लाईक करो, सबस्क्राईब करो.
शर्यत जमले, आरामशीर बसले.
पाणी करतात.
इकडं लाईनी लावल्या बाईला, जास्ती तर काली बाईला दिसत. बाबूचं नाव काय चॅनलचा?
दक्ष पाटील ब्लॉग.
दक्ष पाटील ब्लॉग. आता बाबूचा चॅनल आहे, बाबू आपल्या ना घेल ना रे.
मग विषय आहे का?
घे ना, काय ना चालू आता. ओ बाय, काय बोलायचं बाबले?
माझे माझे माना नको येऊ. असा असा ब्लॉग मध्ये नको येऊ. दक्ष पाटील.
तो त्याला अरे गौरव. यो कयो कल्प्याले आतकोली शर्ती बघायला. ह्यो आमच्याच गावातला पोरे आहे.
यो यो बैल दिसल बघ, काहीतरी लागेल बघ.
मिस्ता धू.
आता आपल्याला
तर गाईस, गावठी बैल आलेला आहे.
योगेदा काय आहे?
वासराने पहिलाच गुलाल घेतले, अख्खा मैदान खाली. चला आता आपण पण जाऊ, ही गाडी बघून जाऊ. बकासूर पहिला गुलाल. पिसलो पिसलो काय माहित. जाऊ दे गाईस, शर्टिंग आलो डायरेक्ट घरी. ब्लॉग बघा, लाईक कमेंट शेअर करा आणि घंटा वाजवायला विसरू नका. चला बाय बाय.